मी प्रकाश पोपटलांखडे आम आदमी पार्टी पुणे जिल्हा संघटक आणि मुंबोळगावचा रहिवासी आपण गेल्या काही दिवसामध्ये जुनगर आंबेगाव या तालुक्यांमध्ये बिबट्याच्या हल्ल्यामध्ये असंख्य बालकांचा वृद्ध महिलांचा व त्यामध्ये शेतकरी वर्गाची दुर्दैवी अशी हानी झाली आणि याकडे प्रत्येक तालुक्याचे पालकत्व असणारे तहसीलदार असतील कलेक्टर असतील किंवा संबंधित विभागाचे मंत्री असतील यांची कुठल्याच प्रकारे या गोष्टीची दखल घेतली नाही आणि किंवा शेतकऱ्यांच्या मागण्या किंवा अडीअडचणी समजून घेतल्या नाहीत निमित्तानं मी प्रत्येक विभागाला मग पोलीस स्टेशन असेल तहसीलदार असेल डिव्हिजन ऑफिस असेल या सर्वांना किंवा कोण मंत्री असतील यांना देखील पत्रव्यवहार करून मी उद्यापासून दिनांक एक अकरा दोन हजार पंचवीस रोजी सकाळी दहा वाजता कानुबाई देवस्थान या ठिकाणी आमक्रम प्रश्न बसत आहे यासाठी माझी सर्व पुणे जिल्ह्यातील किंवा आसपासच्या जिल्ह्यांमधील शेतकऱ्यांना विनंती आहे हा प्रश्न आपल्या सामाजिक जीवनाचा नसून आपल्या वैयक्तिक जीवनाशी निगडीत असा प्रश्न आहे आपण या ठिकाणी सर्वांनी उपस्थित राहून माझ्या या आमक्रमक प्रश्नाला पाठिंबा द्यावी हीच विनंती काय मागण्या राहतील आपल्या प्रामुख्याने प्रामुख्याने आमच्या अशा मागण्या आहेत की मृत व्यक्तीच्या कुटुंबाला एक कोटी रुपयाचा मदत ही शासनाने करावी त्यानंतर दुसरी अशी मागणी आहे शेळी असेल किंवा वासरा असेल प्रत्येकी पंधरा हजार हो। त्यानंतर मानिक डो विवटनिवर्ण केंद्राची क्षमता वाढवणे त्यानंतर पिंजऱ्यांची क्षमता वाढवणे आणि वन विभागाचे जे कर्मचारी आहेत त्यांचा प्रत्येकी एक कोटी रुपयाचा विमा हा शासनामार्फत करावा व त्यामध्ये शेवटची अशी आमची मागणी असेल की जो बिबट्या गावामध्ये पकडला जातो त्या बिबट्या पकडल्यानंतर एक तालुक्यामध्ये संपूर्ण तालुक्यामध्ये एक बिबट संघर्ष समिती स्थापन करून त्या समितीमध्ये गावचे सरपंच व पोलीस पाटील यांना घेण्यात यावे पकडलेला बिबट्या वन विभागामार्फत माने दो या ठिकाणी सोडत असताना या दोन्ही सदस्यांना त्यांच्या संमतीने त्यांच्या समूह त्या ठिकाणी सोडण्यात यावा त्यानंतर बिबट्याची संपूर्ण नजबंदी करावी अशा आमच्या ठराविक मागण्या आहेत अशा मागण्या समोर घेऊन शासनाच्या नजरेच अधोरेखित लोकल मी उद्या सकाळी दहा वाजता गाणुबाई ठिकाणी रानुबाई देवस्थान या ठिकाणी उपोषणास बसत आहे या प्रश्नावर आपल्या विभागामध्ये अनेक आंदोलनं झाले किंवा उपोषणं झाले परंतु त्याचे आपण सर्वांनीच साक्षीदार आहोत त्याच्या पाठीमागे काय घडलं आपण उपोषण पकडलेलं आहे आणि आमरण उपोषण आहे यालाही राजकीय कुठे वळण बसेल का नाही बसणार तर मी शेतकरी पुत्र आहे मला माहिती आहे का पंचायत समिती जिल्हा परिषद डोळ्यासमोर ठेवून हे उपोषण असेल का अजिबात नाही आणि जर असं राजकीय व्यक्तींना वाटत असेल हे डोळ्यासमोर ठेवून उपोषण आहे तर त्यांनी आमदार असतील खासदार असतील यांना विटीस धरून हा निर्णय लवकरात लवकर घ्यावा आपलं प्रामुख्याने हेतू काय मुख्य हेतू काय सर्वात महत्वाचा हेतू असा आहे की शेतकऱ्याला जो बिबट्यापासून त्रास आहे तो थांबला पाहिजे आणि बिबट्याचा पूर्णपणे बंदोबस्त झाला पाहिजे